satishbhosale उर्फ खोक्या याला न्यायालयीन कोठडी सुनावल्यानंतर त्याची शाही बडदास्त ठेवणं 2 पोलीस कर्मचाऱ्यांना भोवणार असल्याचं दिसतंय. कारागृहाच्या आवारामध्ये satishbhosale हा जेवणावर ताव मारत असताना त्या ठिकाणी 2 पोलीस कर्मचारी गप्पा मारत उभे असल्याचा व्हिडिओ सध्या व्हायरल झालेला होता आणि यावर बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कॉवत यांनी या दोन्ही पोलीस कर्मचाऱ्यांना निलंबित करण्याचे संकेत दिले. दुसरीकडे संबंधित पोलीस ठाण्याच्या प्रभारी अधिकाऱ्याला कारणे दाखवा नोटीस देखील बजावणार असल्याचं कॉवत यांनी म्हटलंय. बीडच्या परळी इथे व्यापारी महादेव मुंडे यांचा 16 महिन्यांपूर्वी खून झाला होता आणि आता या खून प्रकरणाच्या तपासासाठी तब्बल 8व्या अधिकाऱ्याची नियुक्ती करण्यात आली आहे. यातील बहुतांश अधिकारी हे बदली होऊन इतर ठिकाणी गेल्यामुळे तपास अधिकारी बदलण्याची वेळ आली आणि केसचे DYSP Kamlesh Meena हे आता या प्रकरणाचा तपास करणार आहेत. आता कमलेश मीना कशा पद्धतीने तपास करतात आणि महादेव मुंडे यांच्या खून प्रकरणातील आरोपीला अटक करतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कोल्हापूरच्या हद्दवाढीसाठी आज मुंबईमध्ये बैठकीचं आयोजन केलेलं आहे. हद्दवाढीसाठी शासन सकारात्मक आहे, पहिलं पाऊल पडेल असा दावा राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी केलेला आहे. कोल्हापूर शहराच्या हद्दीमध्ये दोन्ही औद्योगिक वसाहतींसह 20 गावांचा समावेश करावा असा प्रस्ताव कोल्हापूर महानगरपालिकेनं दिलेला आहे. तर प्रस्तावित हद्दवाढीला या गावांचा विरोध आहे. आंदोलनाचा रेटा लक्षात घेऊन आमदार राजेश क्षीरसागर यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे बैठक घेण्याची मागणी केली होती आणि त्यानुसार आज बैठक पार पडणार आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये लवकरच भव्य मँगो पार्क साकारलं जाणार आहे. निवेंडी इथे यासाठी जागा निश्चित करण्यात आलेली आहे आणि त्यासह नव्या MIDC साठी आवश्यक 400 कोटींच्या निधीची मागणी प्रशासनानं MIDC कडे केली आहे. 2.5 वर्षांपूर्वी राज्याचे उद्योगमंत्रीपद मिळाल्यानंतर रत्नागिरीमध्ये मँगो पार्क तर दापोलीतील हर्णे इथे फिश पार्क उभारण्याची घोषणा उदय सामंत यांनी केली होती आणि त्या दृष्टीने निवेंडी इथे मँगो पार्क उभारण्यासाठी हालचाली सुद्धा सुरू झाल्यात. यासाठी 104 हेक्टर जमिनीचं भूसंपादन केलं जाईल आणि त्याची मोजणी सुद्धा पूर्ण झालेली आहे. यासाठी 144 कोटी रुपयांची मागणी प्रशासनानं MIDC कडे केलेली आहे. मूळचे सातारा जिल्ह्यातील कोरेगावच्या 2 हॉटेल व्यावसायिकांनी थायलंड या देशामध्ये जर्मन पर्यटक युवतीवर बलात्कार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणातील तेथील पोलिसांनी दोघांना बेड्या ठोकलेल्या आहेत. विजय घोरपडे आणि राहुल भोईटे अशी या दोघांची नावं आहेत. थायलंडमधील सुरत थानी प्रांतामध्ये ही सगळी घटना घडली. फुल मून नाईट पार्टीसाठी पीडित तरुणी पर्यटक म्हणून तिथे गेली होती आणि त्यावेळी संशयितांनी पीडित युवतीवर हल्ला केला, जखमी सुद्धा केलं आणि तिनं या सगळ्या तक्रारीमध्ये हा सगळा जबाब दिलाय. आणि यानंतर पोलिसांनी CCTV आणि काही साक्षीदारांच्या आधारावर दोन्ही संशयित आरोपींना अटक केली. सध्या दोघांची रवानगी थायलंड इथे तुरुंगात करण्यात आली आहे.
महाराष्ट्रातील देवस्थान इमाम जमिनी प्रश्नावर लवकरच तोडगा काढला जाणार असल्याची माहिती महसूल मंत्री बावनकुळे यांनी विधानसभेत बोलताना दिली. तुकडेबंदी कायद्याचं उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाई केली जाणार असल्याचा इशारा त्यांनी दिला. देवस्थान इमामपैकी काही सोईल ग्रँट स्वरूपाच्या आहेत आणि त्या देवस्थानांच्या मालकीच्या आहेत आणि काही जमिनी रेव्हेन्यू ग्रँट स्वरूपात आहेत, त्या शेतकऱ्यांना दिलेल्या आहेत आणि सरकारनं यावर मार्ग काढण्यासाठी एक समिती स्थापन केली होती. या समितीचा अहवाल नुकताच सरकारकडे आला असल्याचं सुद्धा बावनकुळेंनी म्हटलं. महाराष्ट्रातील मुद्रांक प्रक्रियेमध्ये ऐतिहासिक बदल करण्यात आले. आता घरबसल्या ई मुद्रांक प्रमाणपत्र मिळवता येणार आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी हा निर्णय घेतला. हे महाराष्ट्र मुद्रांक सुधारणा विधेयक विधान परिषदेमध्ये मंजूर करण्यात आलं. 1 मे पासून ATM मधून पैसे काढणं महाग होणार आहे. त्यामुळे तुम्हाला सुद्धा जर ATM मधून पैसे काढायचे असतील तर 1 मे 2025 पासून लागू होणारे सगळे नवीन नियम लक्षात घ्या, कारण ATM मधून पैसे काढणं 1 मे 2025 पासून काहीसं महागणार आहे. त्यासाठीचं जादा शुल्क तुम्हाला भरावं लागू शकतं. मुंबई विद्यापीठाच्या 2025-26च्या अर्थसंकल्पात विद्यापीठानं संशोधन आणि विद्यार्थी क्षमता वाढवण्यावर भर दिलाय. त्या दृष्टीनं गेल्या शैक्षणिक वर्षापासूनच पावलं टाकायला सुरुवात केलेली आहे. विद्यापीठातील विद्यार्थ्यांना जागतिक पातळीवरील तज्ज्ञांची आणि पायाभूत सुविधांची मदत मिळावी यासाठी विद्यापीठानं करार केलेत. 8 आंतरराष्ट्रीय आणि 21 राष्ट्रीय संस्था आणि कंपन्यांसोबत विविध सामंजस्य करार केले आहेत. शिवाय काही संस्थांसोबत दुहेरी पदवी परिषदा, इंडस्ट्री कनेक्ट पातळीवर करार झालेत. मुदतीत प्रकल्प पूर्ण न करणाऱ्या 10,773 गृहनिर्माण प्रकल्पांना महारेराने कारणे दाखवा नोटीस बजावलेली आहे. या प्रकल्पाशी संबंधित लोकांची बँक खाती गोठवण्यात आली आहेत. व्यवहारांवर सुद्धा निर्बंध आणले असल्याची लेखी माहिती उपमुख्यमंत्री शिंदेंनी दिली आहे. विधानसभेमध्ये आमदार सरोज अहिरे यांनी या संदर्भात तारांकित प्रश्न उपस्थित केला होता. महारेराने जानेवारी महिन्यापर्यंत 10,773 प्रकल्पांना नोटिसा बजावल्यात आणि त्यातील 1,000 पेक्षा जास्त प्रकल्पांची बँक खाती गोठवण्यात आली. मुंबईमध्ये आजपासून नालेसफाईला सुरुवात होणार आहे. महानगरपालिकेतर्फे शहर आणि उपनगरांसाठी एकूण 23 कंत्राटदारांना कार्यादेश देण्यात आले आणि या दरम्यान गाळ उपसा कामाच्या फोटोंसोबत 30 सेकंदाचा व्हिडिओ बंधनकारक केलेला आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या इमारतीच्या चारही बाजूंना नारळ, काळी बाहुली, त्यावर हळद कुंकू, लिंबू, सुपारी असं साहित्य ठेवलेलं आढळून आलं. त्यामुळे कोणीतरी करणीसारखा प्रकार केल्याचा अंदाज वर्तवण्यात येतोय. राज्यामध्ये 2013 पासून अंधश्रद्धा आणि जादूटोणा विरोधी कायदा अस्तित्वात आहे. मात्र त्यानंतर सुद्धा अशा पद्धतीने काही गोष्टी समोर येताना दिसतात आणि आता चक्क मुंबई उच्च न्यायालयाच्या परिसरामध्ये ह्या अशा पद्धतीने काळी जादू करण्यात आल्याचं दिसून आलंय.
रमजान आणि पाडव्यादरम्यान कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी बीडच्या परळी शहरामध्ये पोलिसांचं पथसंचलन पार पडलं आणि यावेळी जमावाला नियंत्रणात आणण्याचं प्रात्यक्षिक सुद्धा करण्यात आलं. पोलीस कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण दिलं गेलं. सद्य परिस्थिती लक्षात घेता रमजान आणि पाडवा या दोन्ही सणाला कुठलंच गालबोट लागू नये यासाठी पोलीस प्रशासनानं पुढाकार घेतला. शिवाय नागरिकांनी शांतता राखावी असं आवाहन सुद्धा प्रशासनाच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. पंढरपूरमध्ये संत नामदेव महाराजांचं स्मारक साकारलं जाणार आहे आणि त्यासाठी 25 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय. रेल्वे विभागाकडून राज्य शासनाला मिळालेल्या 16 एकर जागेच्या परिसरात हे स्मारक उभारलं जाणार आहे. ही माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. या स्मारकासाठी संत नामदेव महाराज संबंधित संस्थांकडून सूचना मागवल्यात. त्यानंतर स्मारकाचं डिझाईन केलं जाईल. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये संत शिरोमणी नामदेव महाराज स्मारकाची आढावा बैठक सुद्धा पार पडली आणि त्यानंतर हा निर्णय सांगितला गेला. भाषिक तेढ निर्माण केल्याचा ठपका ठेवत शुभम शेळकेंना अटक करण्यात आली. शुभम शेळके महाराष्ट्र एकीकरण युवा समितीचे अध्यक्ष आहेत. व्हायरल व्हिडिओ प्रकरणात मराठी युवकाचा सत्कार केल्याबद्दल त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला. किणये इथे पीडीओ सोबत मराठी युवक टोपना डुकरे याचा वाद झाला होता आणि तरुणांना पीडीओंकडे मराठीत बोलण्यासाठी मागणी केली होती. त्यावर दोन भाषेत तेढ निर्माण करण्याचा गुन्हा त्यांच्यावर दाखल करण्यात आला होता. दिल्ली उच्च न्यायालयाचे वादग्रस्त न्यायाधीश यशवंत वर्मा यांची परत पाठवणी अलाहाबाद उच्च न्यायालयात करण्याची शिफारस सर्वोच्च न्यायालयाच्या कॉलेजियमनं केली. कॉलेजियमच्या 20 आणि 24 मार्च रोजी झालेल्या बैठकीतील चर्चेनुसार ही शिफारस केली असल्याचं अधिकृत निवेदनात म्हटलेलं आहे. दरम्यान न्यायमूर्ती वर्मा यांची पोलिसांमार्फत चौकशी करण्याची मागणी करत सर्वोच्च न्यायालयानं नेमलेल्या चौकशी समितीवर आक्षेप घेणारी याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल करण्यात आली. सरन्यायाधीश संजीव खन्ना यांनी यापूर्वी एका 3 सदस्यीय समितीची स्थापना केली होती. त्यांच्या अहवालानंतर ही समिती स्थापन करण्याचा आदेश दिला होता. भारतातील सर्वोच्च न्यायालयामध्ये सुद्धा आता AI अर्थात आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि मशीन लर्निंगचा वापर केला जातोय. केंद्रीय कायदा मंत्री अर्जुन राम मेघवाल यांनी राज्यसभेत या संदर्भात माहिती दिली. न्यायालयातील घटनापीठाच्या खटल्यांमधील तोंडी युक्तिवाद आता कृत्रिम पद्धतीच्या मदतीनं केला जाणार आहे आणि कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून प्रामुख्यानं तोंडी युक्तिवाद लिहिण्यासाठी केला जातोय. कायदेशीर आणि कागदपत्रांचं भाषांतर करायला सुद्धा त्याचा वापर होतोय असं त्यांनी राज्यसभेत सांगितलं.